आपण सगळेच दिवसभर कामात बिझी असतो, तेव्हा आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही. आपल्या बॉडीमध्ये घ्रेलिन नावाचा एक हार्मोन असतो, जो आपल्याला भूक लागण्यासाठी सिक्रेट होत असतो. तो हार्मोन कधी कधी आपण आपली झोप नाही झाली किंवा आपल्याला स्ट्रेस असेल, हार्मोनल इम्बॅलन्स याच्यामुळे सिक्रेट होत असतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला कधीही भूक लागते. तर अशा वेळी आपण काय केलं पाहिजे? काही खातो आपण, बिस्किट खातो किंवा बाहेरचं काही स्नॅक्स खातो, फ्राईड फूड्स खातो. तर अशा वेळी आपण हेल्दी ऑप्शन्स चूज केला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण काय हेल्दी ऑप्शन्स घेऊ शकतो हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत, जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपण कोणते पदार्थ खाऊ शकतो जे हेल्दीही आहेत आणि नॅचरल आपल्या घरी अवेलेबल आहेत, जे आपले लोकल फूड आहेत ते कोणत्या कोणते खाऊ शकतो हे आज आपण पाहणार आहोत. तर जर तुम्हाला चार वाजता वगैरे भूक लागत असेल तर बिस्किटऐवजी तुम्ही तुमच्या डब्यामध्ये जॉबवर जाताना किंवा जिथं कुठं असाल तर सोबत एक डब्बा ठेवा आणि त्याच्यामध्ये ऑप्शन म्हणजे गूळ शेंगदाणे. गूळ शेंगदाणे सहज आपल्या घरी अवेलेबल असतातच आणि त्याच्यामध्ये खूप दिवसभर एनर्जी राहण्यासाठी तेवढे न्यूट्रिशन्स असतात. त्यामुळे आपण गूळ शेंगदाणे भाजून शेंगदाणे घेऊ शकता तुम्ही, तसेच नाही खायचे. तर भाजलेले शेंगदाणे आणि गूळ सोबत ठेवू शकता एका डब्यात. तर दुसरं ऑप्शन आहे भडंग, ज्याच्यामध्ये थोडे जास्त ब बदाम आहेत, मनुके टाकलेत, घरी बनवलेला शेंगदाणे जास्त टाकलेत, अशा असा भडंग बनवू शकता आणि तो सोबत ठेवू शकता. किंवा कोणतंही तुम्हाला आवडतं असं फ्रूट ठेवू शकता, ॲपल, पेरू, त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात न्यूट्रिशन्स असतात, त्यामुळं अशा प्रकारचे फ्रूट्स तुम्ही सोबत ठेवू शकता. तर तिसरा ऑप्शन आहे ड्रायफ्रूट्स. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता, भिजवलेले, कर खरं भिजवलेले असावे ड्रायफ्रूट्स आणि जे बदाम आहे त्याचे वरचं कोटिंग काढून खाल्लं पाहिजे. चौथा ऑप्शन आहे ताक किंवा दही घेऊ शकता इन्स्टंट एनर्जीसाठी आणि फील गुड होण्यासाठी. तुम्ही ताक घेतल्यानंतर तुम्हाला ब बरं वाटतं, कारण ताकामध्ये कुलिंग एजंट असतो, त्याच्यामुळं बॉडीसाठी हेल्दी राह हेल्दी असतं. पाचवा ऑप्शन आहे मूग किंवा मटकीची जी भेळ आपण घरी बनवू शकतो. तर मोड आलेले मटकी आणि त्याच्यामध्ये एक छोटासा चिरलेला, एकदम बारीक चिरलेला कांदा टाकू शकतो आपण आणि त्याच्यामध्ये टोमॅटो आणि थोडंसं दही आणि चाट मसाला टाकून आपण ही मुगाची भेळ घेऊ शकतो. तर हे इतके ऑप्शन्स आहेत, ह्याच्यातला तुम्हाला कोणता आवडता ऑप्शन आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छोटी ही छोटीशीच हॅबी हॅबिट आहे जी आपण जर रिप्लेस केली तर आपल्या बॉडीमध्ये खूप चांगले फरक आपल्याला जाणवायला लागतात. जर बिस्किट खाल्लं किंवा बाकीचे जे फ्राईड फूड्स खाल्ले तर त्याचा परिणाम आपल्या बॉडीवर हो होत असतो. तर ही छोटीशी सवय लावा आणि जास्त काय हेल्दी खायचं खाय जास्त काय चेंजेस करायची गरज नाही. फक्त तुमचे जे फूड ऑप्शन्स आहेत त्याच्यावर जर तुम्ही लक्ष दिलं, ते फक्त जे घरी नॅचरल बनतं ते खाल्लं तरी तुम्ही हेल्दी राहू शकता. तर नक्कीच ह्या टिप्स फॉलो करा आणि कशा वाटल्या तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.